नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. भाजपला लॉन्ड्री मशीन का म्हणतात याचं जे उत्तर आहे ते आज आपल्याला परफेक्टपणे मिळालेलं आहे. ज्या एखाद्या नेत्याविरुद्ध थेट दाऊद गँगशी संबंधित असलेले आरोप तत्कालीन विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी विधानसभागृहात केलेले होते, तो नेता आज मोठ्या दिमाखामध्ये भाजपमध्ये आलेला आहे. ज्या नेत्या नेत्याच्या विरोधात जे आणि त्याच्या मुलाच्या देखील विरोधात मोक्याची कारवाई झालेली होती, कठोर गुन्हे त्याच्या विरोधात दाखल झालेले होते, त्या नेत्याच्या पक्षप्रवेशाच्या वेळी त्याच्या स्वागताला महसूल मंत्री, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि आणखीन एक मंत्री असे तीन बडे नेते हजर होते. आणि हीच मंडळी या जेव्हा अशा नेत्याच्या स्वागताला येतात तेव्हा असं म्हणत होती, होय आम्ही आरोप केले पण ते न्यायालयामध्ये सिद्ध होईपर्यंत तो आरोपी जे आहे किंवा तो व्यक्ती आहे तो निर्दोष आहे, असा एक शहाणपणाचा सल्ला देखील ही नेते मंडळी देत होती. विषय तुमच्या लक्षात आलाच असेल, हा विषय आहे नाशिकचा. नाशिकचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशावरनं भाजपमध्ये नाट्य घडलेलं होतं. भाजपच्या नाशिकमधल्या स्थानिक नेत्यांना बडगुजर यांचा पक्षप्रवेश अजिबात मान्य नव्हता. नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे यांनी तर उघडपणे त्याबाबत तक्रार केलेली होती, पण त्यांच्या तक्रारीची देखील दखल घेतली गेली नाही. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांना जेव्हा बडगुजर यांच्या प्रवेशाबाबत आजच सकाळी विचारलं तेव्हा ते म्हणाले की मला माहिती नाही की बडगुजर यांचा प्रवेश होणार आहे की नाही. म्हणजे जो बेबनाव आहे तो बेबनाव लक्षात आलेला होता. पण शेवटी खुद्द बावनकुळे यांना देखील सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला हजर राहावं लागलं आणि त्या ठिकाणी त्यांचं स्वागत मोठ्या दिमाखामध्ये करण्यात आलं. एवढ आणि हे स्वागत करताना हेच बावनकुळे असे म्हणाले की बडगुजर आणि त्यांच्या जे समर्थक कार्यकर्ते आहेत त्यांचा मोठा मेळावा, पंचवीस हजारहून अधिक कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा नाशिकमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये घेऊ आणि मोठं शक्ती प्रदर्शन करू. म्हणजे भाजपची मंडळी खरोखरीच जनतेला कशा प्रकारे उल्लू बनवतात याचं एक मोठं उदाहरण सुधाकर बडगुजर यांच्या निमित्तानं आपल्याला दिसून आलेलं आहे. हेच नितेश राणे यांनी बडगुजर यांच्यावरती एकेरी टीका केलेली होती आणि सलीम कुत्ता जो दाऊदचा हस्तक होता त्या सलीम कुत्तासोबत मकाऊमध्ये मोठी ग्रँड पार्टी सुधाकर बडगुजर यांनी केलेली होती. त्याचे फोटो सभागृहामध्ये भाजपच्याच नेत्यांनी दाखवलेले होते, खुद्द फडणवीस यांनी देखील दाखवलेले होते.
त्यामुळं भाजपनं आरोप करायचे आणि भाजपनेच त्यांना पावन करून घ्यायचं. मग भाजपच्या नेत्यांना पक्ष त्यांचा पक्ष लॉन्ड्री मशीन झालेला आहे आणि या ठिकाणी कोणताही आरोप झालेला नेता हा साफ करून मिळेल, स्वच्छ करून मिळेल याची खात्रीच ही मंडळी देतात. याच्यामधलं सगळ्यात जे महत्त्वाचं विधान होतं ते बावनकुळे यांचं होतं. बावनकुळे यांना पत्रकारांनी हा प्रश्न विचारला की तुम्हीच बडगुजर यांच्यावरती आरोप केलेले होते आणि तुम्हीच त्यांना आता पक्षामध्ये घेत आहात, तर बावनकुळे यांनी आधी पोक्तपणाचा सल्ला दिलेला आहे की जोपर्यंत हे आरोप न्यायालयामध्ये सिद्ध होत नाहीत तोपर्यंत कोणीही आरोपी किंवा दोषी आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. त्यामुळं दोन हजार चौदा सालापासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत भाजपचे नेते जे जे काही आरोप करत होते त्याच्यामध्ये तथ्य नाही हे बावनकुळे साहेब तुम्ही एकदा जाहीर करूनच टाका, म्हणजे जनतेची दिशाभूल तरी होणार नाही आणि तुम्हाला हिंदुत्वाच्या नावाखाली दाऊदचा हस्तक काय किंवा कोणताही आरोपी काय हा तुमच्या मांडीला मांडी लावून बसू शकेल याची खात्री एकदाची देऊन टाका. यात नितेश राणे यांनी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी हिंदुत्वाचा मुद्दा पुढे केला. जर बडगुजर हे हिंदुत्वाच्या प्रवासाला निघाले असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू. म्हणजे जे बडगुजर दाऊद इब्राहिमचे हस्तक होते ते आता हिंदुत्वाच्या प्रवासाला म्हणजे भाजपसोबत आले तर लगेच पावन झाले असं देखील आपण समजून घ्यायचं आहे. त्यामुळं भाजप जे करेल तेच योग्य असतं. त्यांनी जर आरोप केला तर तो दोषी, त्यांनी जर पक्षात प्रवेश केला तर अतिशय तो पुण्यवान नेता असं आपण मानायला काही हरकत नाही. पण खरोखरीच बडगुजर यांच्यासाठी भाजपनं एवढा अट्टहास का केला की स्थानिक नेत्यांची नाराजी ओढावून घेतली, आपण केलेले शब्द आपल्याच पोटामध्ये घालण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे, असं बडगुजर यांच्यामध्ये नक्की आहे तरी काय की ज्याच्यामुळे भाजपला आज टीका सहन करावी लागत आहे. तर तिथलं जे नाशिकचं राजकारण जर पाहिलं, नाशिकमधली Satpur M I D C G आहे ती सातपूर एम I D सीमध्ये बडगुजर यांचा वर्चस्व आहे. एम I D C म्हटलं की तिथलं अर्थकारण आलंच, अर्थकारणावरती सगळं त्यांचंच वर्चस्व आहे आणि त्यामुळंच तिथे त्यांचा मोठा प्रभाव आहे. Satpur M I D C भागातील सात ते आठ नगरसेवक बडगुजर हे सहजपणे निवडून आणू शकतात असं भाजपला वाटत आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बडगुजर यांना नाशिक शहरातलं राजकारण अगदी तळहातावरच्या रेषांप्रमाणे माहीत आहे. त्यामुळं तिथलं नाशिकमधलं जे काही महापालिकेचं अर्थकारण असेल किंवा आता येणारी येणारा जो सिंहस्थ कुंभमेळा आहे या कुंभमेळ्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात निविदा निघणार आहेत, मोठ्या प्रमाणात सगळी कामं निघणार आहेत. मग याच्यासाठी कोण कोणाचा हस्तक ठरेल यासाठी तर बडगुजर यांचा प्रवेश घडून आणलेला नाही ना, याची देखील चर्चा नाशिकच्या राजकारणामध्ये सुरू आहे. बडगुजर यांचं प्रस्थ एवढं मोठं आहे की त्यांचे अनेक नेत्यांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळं त्यांच्या प्रवेशाला नाशिकच्या स्थानिक नेत्यांनी जरी प्रवेश केला तरी गिरीश महाजन हे त्यांच्यासाठी प्रचंड आग्रही होते. आता नाशिकच्या कुंभमेळ्याची जी सगळी तयारी आहे ती गिरीश महाजन यांच्याच डोईवरती आहे. त्यामुळं अशा महत्त्वाच्या जबाबदारीसाठी, कोट अनकोट महत्त्वाच्या जबाबदारीसाठी त्यांना बडगुजर यांच्यासारखा उजवा हात आवश्यक वाटला असावा. आता गिरीश महाजनच्या जळगाव जिल्ह्यामधले आहेत त्याच ठिकाणचे बडगुजर आहेत. बडगुजर यांचा नाशिकमधल्या खानदेशमधल्या सगळ्या रहिवाशांवरती मोठा प्रभाव आहे आणि त्याचा राजकीय देखील फायदा करून घ्यावा असं देखील भाजपला वाटत असावं. भाजपनं नाशिकची जेव्हा गेली निवडणूक लढवली होती तेव्हा मोठी घोषणा केलेली होती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नाशिक हे आपलं दत्तक शहर असल्याचं जाहीर केलेलं होतं आणि मोठ्या बहुमतानं त्या ठिकाणी सत्ता स्थापन केलेली होती. पण नाशिकमधली जनता भाजपला यावेळेस पूर्ण बहुमत देईलच अशी खात्री नसल्यामुळेच बडगुजर यांचा मला वाटतं भाजपला आधार घ्यावासा वाटला असेल. दुसरी आणखी महत्त्वाची जी गोष्ट आहे की बडगुजर यांच्यामुळे नाशिकसोबतच आजूबाजूच्या विधानसभा मतदारसंघामधलं देखील राजकारण काही सेट करता येईल का याच्या देखील प्रयत्नामध्ये भाजप असावेत. तिथल्या ज्या स्थानिक आमदार आहेत नाशिक पश्चिमच्या सीमा हिरे यांच्यासाठी देखील हा मोठा धोका असू शकतो. त्यांचं तिकीट म्हणे आत्ताच कापल्यात जमा आहे, कारण तिथून Sudhakar Badgujar हेच पुढचे आमदारकीचे इच्छुक असतील असं देखील बोललं जात आहे. हे जरी सगळं खरं असलं तरी आपणच आरोप करायचे आणि आपणच पावन करून घ्यायचं अशी जी लॉन्ड्री मशीन भाजपनं खोललेली आहे त्याच्यामध्ये त्याला मात्र तोड नाही, एवढं मात्र बडगुजर प्रकरणावरनं आपल्याला निश्चितपणे म्हणता येऊ शकेल. त्यामुळे जर उद्या भाजपने कोणावरती आरोप केला तर तो खराच आहे असं देखील मानू नका, हे आज बावनकुळे यांनीच आपल्याला सांगितलेलं आहे. कारण ते म्हणालेले आहेत की न्यायालयात जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत तो नेता निर्दोष आहे. तर भाजपची ही अशा प्रकारची कोलांटउडी आहे ती आपण गोड मानून घ्यावी असंच भाजपच्या नेत्यांना वाटत असावं आणि जनता ती गोड मानून घेते आहे असा विश्वास त्यांना वाटला असावा. त्यामुळंच अशा प्रकारचे राजकीय धाडस भाजपची मंडळी करत असावीत. तर एकूणच Sudhakar Badgujar यांचा जो प्रवास आहे की अतिशय काय म्हणूया, ते असं म्हणतात की नाशिकमध्ये ते अक्षरशः फक्त आपल्या नेसत्या कपड्यानिशी आलेले होते आणि एक मोठं साम्राज्य त्यांनी उभं केलेलं आहे. इतकं मोठं साम्राज्य आहे की देशातल्या शक्तिशाली पक्षाला देखील त्यांची साथ घ्यावीशी वाटली. यातच बडगुजर काय चीज आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल. बघूया त्यांच्या पक्षप्रवेशाच्या मोठ्या सोहळ्याला खुद्द फडणवीस हजर राहणार आहेत. त्यावेळेस फडणवीस यांना सलीम कुत्ता, दाऊद आणि विधानसभेमध्ये बडगुजर यांच्यावरती आपणच केलेले आरोप आठवत आहेत का हे देखील आपल्याला त्या दिवशी समजून चुकेल. तर पाहूया भाजपचं राजकारण नाशिकमधलं आणखीन काय काय वळणं घेते पुढच्या काळात कळेलच. तोपर्यंत पाहता LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.